चैतन्य आणि मांगल्याची द्वाही फिरवणाऱ्या आणि विघ्नहर्त्याच्या रूपाने येऊन सकारात्मकता पेरणाऱ्या गणरायाचा उत्सव बुधवारपासून जल्लोषात सुरू झाला. भक्त गणरंगात न्हावून निघाले आहेत. ढोल ताशाच्या गजरात, पारंपरिक वाद्याच्या निनादात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष, चिरमुरे फुलांची उधळण करत कोल्हापूरकरांनी आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी शाहूपुरी, कुंभार गल्ली, बापट कॅम्प, पापाची तिकटी येथे मोठी गर्दी केली होती. गणरायाच्या आगमनानं सर्वत्र भक्तिमय वातावरण झालं होतं. रात्री उशिरापर्यंत मंडळाच्या गणरायाच्या आगमन मिरवणुका सुरू होत्या.
गणेश उत्सवाच्या पूर्वसंध्येला कोल्हापुरात आदल्या दिवसापासूनच घरगुती गणेश मूर्तींसह सार्वजनिक मंडळाच्या गणेश आगमनाच्या मिरवणुकांनी शहर दणाणलं होतं. सकाळपासूनच लोकांच्या घरोघरी मोठा उत्साह पाहायला मिळाला. गणरायाच्या मूर्ती डोक्यावरती घेऊन आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात घरी नेण्यात आल्या. घरोघरी मोठ्या हौसेनं सजावलेली आरास आणि सजावटीत ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाची मूर्ती घरोघरी विराजमान झाल्या आहेत. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मंडपामध्ये देखील मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पाच्या मूर्तींची प्रतिष्ठापना रात्री उशिरापर्यंत सुरू होती. अनेक कुटुंबामध्ये गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येलाच गणेश मूर्ती घरी नेण्यात आली होती. कोल्हापुरातील शाहूपुरी, कुंभार गल्ली, गंगावेश, पापाची तिकटी, बापट कॅम्प येथील कुंभार गल्ल्यांमध्ये गणेश मूर्ती नेण्यासाठी कोल्हापूरकरांनी गर्दी केली होती. शाहूपुरी येथील राधाकृष्ण मंदिरच्या बाप्पाचं थाटात आगमन झालं. डोक्याला गणपती बाप्पा मोरयाची रिबनपट्टी बांधून महिला, पुरुष तसंच बालचमू देवमूर्ती नेण्यासाठी आले होते. सार्वजनिक तरुण मंडळांकडून साऊंड सिस्टीमसह वाजत गाजत गणेश मूर्ती नेल्या जात होत्या. त्यामुळे कोल्हापूर शहरच काय तर उपनगरात देखील रस्ते मिरवणुकीने गच्च झाले होते. ठिकठिकाणी वाहतूक पोलीस आणि अन्य पोलीस वाहतुकीची कोंडी सोडवत होते.
अवघ्या समाजमनाची सकारात्मकता वाढवणाऱ्या श्री गणरायाचं आगमन आज सकाळपासून होत आहे. आपण माझ्या बग मागे पाहत आहात, कुंभार गल्लीचा हा गणपती आहे आणि कुंभार गल्लीमधून विविध गणेश मूर्ती आज सकाळी भक्तिभावमय वातावरणात आणि तीन पिढ्यातील सहभागानं या ठिकाणी गेल्या आहेत. आणि संध्याकाळनंतर पुन्हा एकदा मोठ्या गणपती, सार्वजनिक गणपतीच्या गणेशोत्सवाच्या मिरवणुका, गणेश आगमनाच्या मिरवणुका मोठ्या प्रमाणात निघणार आहेत. टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून हे सर्व आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. शाहूपुरी कुंभार गल्लीतून मी टी व्ही नेक्स्ट मराठीसाठी राजेंद्र मुकोटे. धन्यवाद.